नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 9, 10, 11 जुलै 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणात पुन्हा जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागात अतिवृष्टीचा जोर देखील बघायला मिळणार आहे. सोबत मेघगर्जना, विजांचा कडकडाट आणि वारे देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. तर पुढील 3 दिवसामध्ये वातावरणामध्ये अचानक जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाजा, मेघगर्जना, विजांचा कडकडाट, जोरदार वाऱ्यासह असून काही भागामध्ये मध्यम ते जोरदार तर काही भागात अतिवृष्टीसारखा पाऊस देखील बघायला मिळणार आहे. तर अरबी समुद्रात मोठ्या प्रमाणात बाष्पयुक्त वारे सक्रिय होऊन हे वारे भारत तसेच महाराष्ट्राच्याही बहुतांश भागामध्ये दाखल होत असून याच वाऱ्याच्या प्रभावामुळे मान्सून सक्रिय होऊन ठिकठिकाणी जोरदार पावसाचा अंदाजा 9, 10, 11 जुलै या तारखेला असून काही भागात अतिवृष्टीचा जोर देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील ओळीला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, गोवा किनारपट्टीच्या भागात जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून आसपासच्या भागात मध्यम हलका राहील. तमिळनाडू, तेलंगणाच्या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस पाहायला मिळणार आहे. पुढील 3 दिवसात भारताच्या पूर्व भागात विजयवाडा, हैदराबाद, नेल्लोर, नंदलाल, बल्लारी, हुबळी आसपासचा बहुतांश परिसर मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. विशाखापट्टणम, जगदलपूर, रामगुंडम, विजयवाडा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. भुवनेश्वर, कांतामल, रायपूर, कोरबा इकडे मध्यम स्वरूपात राहील. राऊरकेला, धनबाद, कोलकाता हलक्या मध्यम पावसाचा अंदाज या भागात बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे कोकण विभागामध्ये अतिवृष्टीसारखा तर मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्राचा काही परिसर तसेच बऱ्याच भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज या भागात बघायला मिळणार आहे. विदर्भ आणि दक्षिण पश्चिम महाराष्ट्राकडे पावसाचा जोर काही भागात कमी असणार आहे. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा जबरदस्त सावंतवाडी, बंडा, अलोणा, बेडशी या भागात राहील. रामगड, चांदगड, अंबोलीलाई मुसळधार पावसाचा अंदाज आहे.
कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, राणोकुंडे, धामणे इकडे मध्यम स्वरूपात राहील. खानापूर, बिदी तसंच गुंजीलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. पडला, गवाली, कानाकोंबे इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्याचा परिसर काणकोण, रिओना तसेच मडगाव, कुचखोडे आणि तिकसालगोटे जोरदार पावसाचा अंदाज राहील. वास्को the Gama, Panaji, Bicholim, Parcem, Aldona, Sawantwadi इकडे अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. मापण, कुडललाई अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज आहे. कणकवली, वायगणी, पोईप कासल, मालवणलाही अतिवृष्टीचा जोर असणार आहे. तर रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्गाला बऱ्याच ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. खारेपाटण, गगनबावडा, राजापूर पटणलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पूर्णगड, वडापेठ तसेच रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागातही जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पश्चिम भागामध्ये राजापूर, पटण, बेलकर, सकरपा, संगमेश्वर, माखंजन मुसळधार पावसाचा अंदाज या भागामध्ये पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कोकरूड, परोळा, संगरूळ मध्यम जोरदार स्वरूपात राहील. किनी, कोडाली, ज्योतिबील, कोल्हापूर या भागातही मध्यम स्वरूपात राहील. इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, निपाणी, मुरगुड, बिद्री, गारगोटीलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. राधानगरी आणि कडेगावलाही मध्यम स्वरूपात राहील. आजरा, नेसरी, अर्धाला मध्यम पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकांगीलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. सांकेश्वरा, मालजटी, चिकोडी, रायबाग, इडकल मध्यम स्वरूपात राहील. शिरगोपी, कुडाचीलाही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. सांगली, शिरळ, मालगाव, देसिंग तसेच धागलपूर, बिलर, जत, अडाली, तेलसंग, तिकोटा, विजयपूर या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याकडे रामपूर, पलूसला मध्यम स्वरूपात राहील. कराड, कडेगाव, मेढा, उडाली, नरसिंहपूरलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. विटा, खानापूरलाही जोरदार स्वरूपात राहील. मायणी, पुसेवली, औंध, निंदाल, दहिवाडी, रहिमतपूर, सातारा, कोरेगावलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मोल, देवरा, अजराकी, नांदल, फलटण, बारामती, लुसुंबे जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज या भागात राहील. वाई, रावडी, खंडाळा इकडे जोरदार स्वरूपात राहील. कोयना, पटण, आरळ, अरवाडे, उसटपोट, मेढा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. किनारपट्टीकडे जोर वाढलेला असून माकंजन, सरवडा, हेदवी, गुहागर, मारगाव, तांबे, दागाव, खेड, लोटे, चिपळूण, दापोली या भागातही अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. महाबळेश्वर, वाई, रावडी, भोर आणि खंडाळा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. कलसीत, श्रीवर्धन, दिवेआगर, मंडणगड, पोलादपूर, महाडवर्धन, गोरेगावला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याकडे पश्चिमेकडे जोर जास्त राहील. व्याहाले, सोनापूर, लवासा, शिरगाव इकडे जोरदार स्वरूपात राहील. टाला, इंदापूर, जिटे, रोहा, नागोठाणा, आंबे, कळवण अति जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये पुणे जिल्ह्याच्या या भागात राहील. पुणे जिल्ह्याच्या उत्तर भागातही जोर वाढलेला असून मध, जुन्नर, ओतूर, नारायणगाव या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वाडा मनसरला जोरदार स्वरूपात राहील. खेड, पाबल, मलटण, कवठे, भांबर्डे, नार्वे, बोरी, राहू इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. चाकण, शिंदे, पुनावले, आळंदी, पुणे, लोणी, कालभोर, वाघोली, दायरी, शिवापूर या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. मारगाव, जेजुरीला जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे.
आणि सोलापूर जिल्ह्याकडे बारामती, लसुंबे मुसळधार पावसाची शक्यता जबरदस्त राहील. करमाळा, कोंडे सेल्सिअस, भिगवण, वांगी, केरन, परांडा, वैरभंग, पाणेगाव, बार्शी, कुरवाडी, अरणगाव या भागातही जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. बेंबले, टेंभुर्णी, शेतपल, करकंब, अंगारलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. अकलूज, माळशिरस, वेलापूर, पराड, शिंगणापूरलाही मुसळधार स्वरूपात राहील. म्हसवड, पिलवी, बालवानी, मौद बुद्रुक, आटपाडी, चिनके, सांगोळे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. पंढरपूर, कुरुळ, वेलाटी, सोलापूर, वळसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडकरी, अलूर, तुगाव, उज्जैन, घोटाला या भागात बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. अहिल्यानगरच्या दक्षिणेकडे जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. राशीन, कर्जत, बिटकेवाडी, जळगाव, मिरजगाव, पारेगाव, सुद्रुक, नार्वे, बोरी, राळेगाव, सुरेगाव अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. जामखेड, काडा, आष्टीलाही अतिवृष्टीसारखा पाऊस राहील आणि अहिल्यानगर, खंडाळा, बालवानी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. टाकळी ढोकेश्वर, आले आणि अळकुटी तसेच अने, बोरी, नारायणगाव, गरवाडी, घारगाव, मांडवे, वरवंडी या भागात जोरदार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. अहिल्यानगर, कुडगाव, बगूर, पाथर्डी, जांभळी, माका अतिजोरदार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. वांबोरी, घोडेगाव, बनास, नेवासा, देवळी, प्रवरा, आश्वी, लोणी, संगमनेर, शिर्डी, पुणतांबा, कोपरगाव या भागातही जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. तर कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे चोंडी, पेण, शिरोळ, खोपोली, कसमतलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कर्जत, कुसर, पेठ, नरेलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. नवी मुंबई, पनवेल, मुंबई, उरणलाही जोरदार स्वरूपात राहील. ठाणे, कल्याण, डोंबिवली, भिवंडी, ओमवाडी, मीरा भाईंदर तसेच ख्रिस्तीवाडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. बदलापूर, मुरबाड, आंबेगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. पालघर जिल्ह्याकडे वसई विरार, पालघर, मान्नूर तसेच कासारकोड या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याकडे पावसाचा अंदाज जव्हार, मोखाडा, त्र्यंबक जोरदार स्वरूपात राहील. इगतपुरी, आंबेवाडी, सम्राट, गुंडा, शिवाली, उंबरपाडा, पिलवी या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर नाशिक जिल्ह्याकडे राजूर, अकोला, समशेरपूर, संगमनेर, नांदूर शिंगोटे जोरदार पावसाचा अंदाज राहील आणि वावी, जवळके, पुलतांबा, कोपरगावलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्याकडे पांढुर्ली, सिन्नर, नाशिक, मुनगोवाडीवरे मध्यम स्वरूपात असून आसपासच्या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. निमगाव, सिन्नर, मंजूर, येवला, बारम, तालवड तसेच मनमाड, नांदगाव, लासलगाव, पाटोदा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. झोपूल, वणी, डोडांबे, चांदवड, ओझर, कळवणलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. सौदानी, मालेगाव, मालगाव, नांद्राणे, अंजंग जोरदार स्वरूपात राहील. सटाणा, औटी, ताराबादलाही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. नंदुरबार जिल्ह्याकडे साक्री, बॅट, पिंपळणे, चोरवड, नवापूर, अंमली, कोकसाने मध्यम स्वरूपात राहील. टिटाणे, सुत्राणे, बोरचा, धनोरा, अक्कलकुवा इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये वाडबिके, बुडगी, सांगवी, सुले, भालाणे तसेच शहादा, खरपाली, मालगाव इकडे मुसळधार पावसाचा अंदाज धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. चिमठाणे, नांद्राणे इकडे जोरदार स्वरूपात राहील. धुळे, अंजंग, कापडणे तसेच कुसुंबे, अरबी, बोकरोलाई मुसळधार पावसाचा अंदाज आहे.
जळगाव जिल्ह्याकडे धरणगाव, एरंडोल, अंमळनेर तसेच गोडी, इसाले, सत्रेसन, बालवाडी, वाजेपूरला जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आडगाव, हिरापुरा, यावल, फैजपूर, जानोरी, जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरला जोरदार स्वरूपात राहील. भडगाव, पचरा, पौर, जामनेरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये मुंबई, चाळीसगाव, साईगव्हाण, नांद्राणे, मालगाव, नांदगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. अंबड आणि कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री, बिरामगावलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तालवड, ममदापूर, येवला तसेच वैजापूर, गंगापूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अळगुपा, देवगाव, श्री छत्रपती संभाजीनगर, सनवसी, पिंपरी, काचोड, पाचोड, धाकेपाल, लिंबेजळगाव, गंगापूर, पैठण, अमरापूर, हंसापूर, भालम टाकली या भागात मुसळधार पावसाचा अंदाज हा जबरदस्त राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेखोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, उलापांगरी, जालना, बदनापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. देऊळगाव राजा इकडे मध्यम स्वरूपात राहील आणि दाभाडी, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवा, जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात जालना जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. बीड जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून गेवराई, उमापूरला मुसळधार स्वरूपात राहील. माजलगाव, वडवणी, तळेगाव, सिरसोद, सोनपेठलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. बीड, करकंब, अंमळनेरलाही मुसळधार पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. यलम चौसाळा इकडे जबरदस्त राहील. धारूर गेट, परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा आणि लगतचा परिसर बघितला असता बर्डापूर या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. धाराशिवकडे कळंब, तारकेट, भोमलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. येडशी पेठ, कामेगाव, बेंबली, धाराशिव, तुळजापूर, वैरभंग, पाणेगाव, बार्शी, वडोला, तांदवाडी, नळदुर्ग, उर्टीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. लातूर जिल्ह्याकडे लातूर, घाटेगाव, खोंड, भाडा, औसा, खिंतोट जोरदार पावसाचा अंदाज राहील. श्रांतपाल, अचोला, उदगीर, मोरकी, औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर जोरदार पावसाचा अंदाज राहील. लातूर रोड, वडमुजुक, जळकोट, अहमदपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. देगलूर रोडलाही जोरदार स्वरूपात राहील. आणि नांदेड भागाला परभणी जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज नरशी, कवठा, मुखेडला मध्यम स्वरूपात राहील. लोहा बुजुर्ग, गंगाखेड, पालमलाही जोरदार स्वरूपात राहील. परभणी, जरीबोरी, जिंतूरला मुसळधार स्वरूपात राहील. मठ्ठा, परतूर, सेलू, आष्टी, पाथरीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदेड भागाला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, अर्धापूर, मुखेड इकडे जोरदार स्वरूपात राहील. खोंडलवाडी, धर्माबादला मध्यम स्वरूपात राहील. बैसना, शिवानी, जेवली, हिमायतनगरलाही मध्यम स्वरूपात राहील. आडगाव, उमरखेड, ढाकणी, मोसोंदीला मध्यम स्वरूपात राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, कळमनुरी, इंदापूर, महागाव, माहूर इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याकडे रेताडला मध्यम स्वरूपात राहील. वाशिम, मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, करचना, खेडा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, लोणी, लोणारलाही मध्यम स्वरूपात राहील. रिसोड, बहापूर, डोंगाव, मैकरलाही मध्यम स्वरूपात राहील. कुतनापूर, घाटबोरी इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. चिखली, केलवळ, बुलढाणा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पिंपरी गवली, मोटाला, बाबरगाव, दिघी, नांदुर्णा, दासरायखेड या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्यात अकोटला मध्यम स्वरूपात राहील. हिरवाखेड, टेलरा, जळगाव, जामत, माजराखेड, अंद्रुणा, पातोडा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अकोला, बोरगाव, मंजू, बाळापूर, खामगाव, शेवगावलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरला मध्यम स्वरूपात राहील. चिखलदरा, चालदानेला मध्यम स्वरूपात राहील. अंजनगाव, सुजी, आसेगाव, चांदूर बाजार, मोर्शीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. आष्टी, दुर्गवाडा, काठी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. आणि वर्धा जिल्ह्याकडे आर्वी, वडोणा, लाडगड मध्यम स्वरूपात राहील. चांदूर, धामणगाव रेल्वे, अमरावती, बडनेरा, पलेगाव, पुलगाव, बाबुलगाव, नांदगाव, खंडेश्वर मध्यम हलका राहील. वर्धा, देवळी, कोल्हापूर, हिंगणघाट, वडनेर, वाडकी, पुणे इकडे मध्यम स्वरूपात राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे यवतमाळ, नेर, जामोडा तसेच धारवा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. रुई, जवई, अर्णी, द्याणे, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा या भागात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. पांढरकवडा, घाटंजी, करंजी, पटणबोरी, गोमूत्री, धनोरा इकडे मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. वणीकारलाही मध्यम स्वरूपात राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे सोनापूर, शिरपूरलाही मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. बदलापूर, कजवाली, चंद्रपूर, गोगोस रोड, मोरली, कोटवाडा, चारगाव भद्रावती आणि भाटाडी, चारगाव पिके, चिमूरलाई या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे मूलसावली, राजोळी, वलनी, सिंदवाई मध्यम हलका राहील. दिगोरी, किमटी, मेंदा, देसिंग, आरमोरी इकडे मध्यम स्वरूपात राहील. चिरमुरा, धनोरा, मुरमगावलाई मध्यम स्वरूपात राहील. गडचिरोलीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. चामोर्शी, घोट, आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, गिरवाडा, पाराकोट, भामरागडला ठिकठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज या भागात पुढील 3 दिवसात राहील. कुरखेडा, मार्कासा, आमगाव, चौकी, कोलेगाव, बोंडगाव मध्यम हलका पाऊस राहील. गोंदिया जिल्ह्याकडे देवरी, चिंचोला, गोंदिया, तुमसर, तिरोडा, चांगझरी या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. भंडारा जिल्ह्यात लखनी, साकोली, अडाईल, गोतंगाव, पावनी, भिवापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. भंडारा, वर्धी, चिखली, धर्मपुरी, असोली, कंधारी मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. नागपूर जिल्ह्याकडे नागपूर, हिंगणा, पाचगाव, डोरली, कमलेश्वरला मध्यम स्वरूपात राहील. कामठी, वाघोली, रामटेक, वनेरा, घोटी, बडेगाव, बिचवा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात नागपूर जिल्ह्याकडे बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.